आज मी करते घरगुती कणिदार तूप. तर मी साय साठवून ठेवते डीप फ्रीजमध्ये अशा टप्परवेअरच्या डब्यांमध्ये. माझ्याकडे टप्परवेअर आणि सिग्नोरावेअरचे सात आठ डबे आहेत. त्यामध्ये मी चीज, butter, खवलेलं खोबरं आणि साय असं साठवते. यासाठी मी मुद्दाम डीप फ्रीजचा वापर करते, कारण त्यामुळे साय जशीच्या तशी राहते. साईला अजिबात वास येत नाही, पिवळी पडत नाही, ती नासत नाही आणि म्हणूनच हे डबे परफेक्ट राहतातही डीप फ्रीजमध्ये ठेवायला. तर मी मुद्दाम तुम्हाला माझ्या फ्रीजचं मॉडेल दाखवते, कारण सगळ्याच फ्रीजमध्ये साय चांगली राहत नाही. पर्टिक्युलरली जर सिंगल फ्रीज असतील, म्हणजे सिंगल डोअरचे फ्रीज असतील तर त्यामध्ये साय लवकर खराब होण्याची शक्यता असते. पण अशा डबल डोअरच्या मोठ्या फ्रीजमध्ये साय जर ठेवली तर ती जशीच्या तशी राहते. विरजण न लावता मी ही साय ठेवते. ती पांढरी शुभ्र साय तशीच राहते, तसंच लोणी निघतं, तसंच त्याचं ताकही निघतं. तर हे बघा, इथे कुठलाही मी फोकस दिलेला नाही आहे किंवा लाईट लावलेला नाही आहे. तर ही पांढरी शुभ्र साय आहे, याला मी विरजण लावलेलं आहे. तर मी साधारण चार ते पाच साईचे डबे भरले की मग त्याचं तूप कढवायला घेते आणि त्यासाठी दोन दिवसाची माझी मोठी प्रोसिजर असते, तर ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो परवा मी ही साय सगळ्या डब्यांमधून काढून एका पातेल्यामध्ये एकत्र केली आणि रात्रीपर्यंत तशीच बाहेर ठेवली. नॉर्मल टेम्परेचरला आल्यावर त्याला विरजण लावलं आणि ते विरजण तसंच ठेवलं दुसऱ्या दिवशी रात्रीपर्यंत, म्हणजे काल रात्रीपर्यंत मी हे विरजवायला बाहेर ठेवलं होतं आणि रात्री हे पातेलं मी परत जसंच्या तसं झाकण घालून डीप फ्रीजमध्ये ठेवून दिलं आणि आज सकाळी बाहेर काढलं. आता दुपारी जेवण झाल्यावर मी तूप कडवायला घेणार आहे. त्यासाठी सर्वात पहिली स्टेप म्हणजे लोणी काढणं. तर हा आहे इनाल्साचा स्टँड मिक्सर, जो मी गेली दोन वर्ष वापरतेय लोणी काढायला आणि दररोज कणिक मळायला. तर ह्या इनाल्साच्या स्टँड मिक्सरवर असे सेटिंग्स दिलेले आहेत की तुम्हाला काय करायचं आहे आणि त्याप्रमाणे किती स्पीडवर तुम्हाला तो नॉब सेट करावा लागेल. तर त्याप्रमाणे आपण हे सेटिंग केलं की व्यवस्थित लोणी निघतं. तर मी साधारण तीन ते चार डाव साय ह्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे. मीठ घातलं की लोणी लवकर निघतं आणि खूप निघतं, त्यामुळे अजिबात जास्त बेरी वाया जात नाही. तर यामध्ये आवश्यकतेप्रमाणे थोडंसं गार पाणी घालू शकतो किंवा नॉर्मल टेम्परेचरचं पाणीसुद्धा चालेल, कारण ही साय मी डीप फ्रीझरमधूनच काढलेली आहे. सो आता थोडं थोडं पाणी घालत यामधनं आपल्याला लोणी वेगळं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की जे इनाल्साचं सेटिंग त्यांनी सांगितलं आहे त्याप्रमाणे मी तो नॉब सेट केलेला आहे आणि हळूहळू आता त्यातनं लोणी वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे. गरज लागेल त्याप्रमाणे मी पाणी घालतीये.
सो आपलं हे पहिलं लोणी निघालेलं आहे. हे आता मी याचं ताक वेगळं काढून घेणार आहे गंजामध्ये आणि एका तांब्यामध्ये असं, आणि लोणी जे आहे ते एका वेगळ्या हार्ड आयोनाइज्ड च्या एका कढईमध्ये आणि दुसऱ्या एका पातेल्यामध्ये असं मी काढून घेणार आहे. ती दोन्ही हार्ड आयोनाइज्डची पातेली आणि कढई मी खास तूप कढवायलाच वापरते, त्यामुळे ते जास्त खाली चिकटत नाही आणि पटकन भांडं घासलंही जातं. तर आता मी हे बॅच बॅचनी सगळी साय त्या भांड्यामध्ये घेऊन, इनालसाच्या भांड्यामध्ये घेऊन त्याचं लोणी वेगळं करून घेणार आहे. आता पहिलं आलेलं लोणी मी देवापुढे ठेवलेलं आहे. आता दोन बॅच माझ्या काढून झालेल्या आहेत, ही तिसरी बॅच आहे. अशा आता माझ्या चार ते पाच किंवा सहा बॅच होतील आणि हे सगळं लोणी दोन पातेल्यांमध्ये, म्हणजे एका पातेल्यात आणि एका कढईमध्ये मी बाजूला काढलेलं आहे आणि मग ते आपल्याला तूप कडवायला ठेवायचं आहे. तर आता ही माझी शेवटची बॅच, ही मी या भांड्यात टाकते आणि ही शेवटची बॅचचं लोणी करून घेते. तर हे बघा, लोणी आपलं छान निघालेलं आहे. गॅस मी आता मीडियमवर ठेवलेला आहे. तर हे आता जे दुसऱ्या छोट्या कढईमध्ये जे लोणी होतं त्याचं तूप वेगळं व्हायला सुरुवात झालेली आहे आणि इकडे मोठ्या पातेल्यामधलं लोणी पातळ झालेलं आहे. तर हे आपलं तूप आता तयार झालेलं आहे. साधारण गुलाबीचा रंग येईपर्यंत आणि त्याच्या थोडंसं पुढे अशा प्रकारे लोणी मी कढवून घेते. बेरी अतिशय काळी होईपर्यंत मी ठेवत नाही, कारण मग त्यामुळे करपट वास येतो तुपाला. आता हे दुसऱ्या पातेल्यातलं लोणी अजून पातळ होतंय, अधेमध्ये डाव फिरवत राहायचा आहे आणि त्याच्यामुळे ते खालती चिकटणार नाही. दुसरीकडे मी पहिलं आपलं तूप जे वेगळं झालेलं आहे लोण्यापासनं ते गाळून घेतलेलं आहे आणि बेरी तुम्ही बघू शकता. आपलं हे तूपही कडवून झालेलं आहे, ते मी गाळून घेते. तर हे बघा, ही एवढी टोटल बेरी निघालेली आहे. किटलीमध्ये गाळून घेतलेलं हे कोमट तूप मी लगेच झाकण लावून बंद करणार आहे, म्हणजे ते कणीदार होईल. तर ही माझी दीड लिटरची किटली आहे आणि ती पूर्ण भरून एवढं तूप निघालेलं आहे. म्हणजे माझ्या चार ते पाच टप्परवेअरच्या डब्यांमध्ये साधारण एवढं दीड लिटरचं तूप निघालंय आणि बेरी अगदी छोटा डबा भरून म्हणजे साधारण तीन गाळणी बेरी निघालेली आहे. आता ही बेरी मला नुसती खायला खूप आवडते, त्यामुळे ही मी दोन चमचे बेरी आणि दोन ते तीन चमचे साखर असं घालून ह्या बेरीचा आनंद घेणार आहे. कारण कोणतीही गोष्ट योग्य प्रमाणात आणि योग्य वेळी खाल्ली की ती पचते हे मला माहिती आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मला जसं एक्सपेक्टेड होतं तसं कणीदार तूप तयार झालेलं आहे. तर गार झाल्यावर मी ही बॉटल तुम्हाला परत दाखवत आहे. हे बघा, बाजूनी तुम्हाला कणी दिसत असतील.
तुमच्याकडे जर विड्याचं पान किंवा तुळशीची पानं अवेलेबल असतील तर तूप कडवताना नक्की घाला. परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye, thank you.